आजची निवडणूक जर बघितली तर कुठल्या तरी एखाद्या प्रस्थापितांच्या घराण्याशाहीची चाललेली आहे, कुठल्या तरी एखाद्या पक्षाच्या प्रमुखासाठी चाललेली आहे. पण ह्यातला एखादाही पक्षवाला किंवा एखादाही नेता शेतकऱ्यांसाठी मी हे करेन, शेतकऱ्यासाठी मी लढेन, शेतकऱ्यासाठी माझ्या डोळ्यात अश्रू आलेत. मी जर दररोज बघतोय कुठली ना कुठला पदाधिकारी, कुठला ना कुठला उमेदवार, आता एक सॉंग झाले, प्रत्येकजण बघतोय की डोळ्यातनं रडतोय, धारा दाखवतोय, मतदाराच्या पुढं रडण्याची नाटकं करायला लागलाय. मला तर काय कळणार नक्की गडी बोटं कशातनं घालून येतं ते का फक्त शे पुढं माणसं दिसले की बोटं लावून रडायला सुरुवात करतो. शेतकऱ्यासाठी रडणारा एकही नाही, परंतु शेतकरी रडतोय तो दिसतोय फक्त राजू शेट्टी साहेबांना, बाकीच्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाशी काही देणं नाही.
नक्कीच माढ्यामध्ये स्वाभिमानीची जी भूमिका आहे ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी खटाव तालुक्यातील वडूजमध्ये माणदेश न्यूजची टीम आली होती. इथून पुढच्या स्वाभिमानीच्या ज्या ज्या भूमिका आहेत त्या माणदेश न्यूज या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. कॅमेरामॅन सतीश भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, वडूज.